हजारो भीमसैनिकांचा जयघोष, जय भीमच्या घोषणा आणि प्रचंड उत्साहाच्या वातावरणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या आगमन सोहळ्यापूर्वी संपूर्ण तालुक्यातून निघालेल्या भव्य भीमज्योत परिक्रमेची सुरुवात आज शिरोळमधून झाली. शिरोळ तालुक्यानं पन्नास वर्षापासून पाहिलेलं स्वप्न आता साकार होत असल्यानं परिसरात उत्साह आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. ही ऐतिहासिक परिक्रमा शिरोळ येथील पंचायत समिती आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू झाली. सकाळी रमाबाई हाऊसिंग सोसायटी येथील बौद्ध विहारात भीमज्योत प्रज्वलित करण्यात आली. त्यानंतर समिती आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अन्य महामानवांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून परिक्रमेचा शुभारंभ करण्यात आला. जय भीमच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. यावेळी माजी नगराध्यक्ष युवा नेते संजय पाटील यड्रावकर, रमेश शिंदे यांनी मार्गदर्शन केलं, तर आभार दलित मित्र डॉक्टर दगडू माने यांनी मानले. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूर नगर परिषदेमार्फत डॉक्टर आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा व भीमसृष्टी उभारण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता जयसिंगपूर शहरात भव्य मिरवणुकीतून पुतळ्याचा आगमन सोहळा पार पडणार आहे. या आगमन सोहळ्यापूर्वी तालुक्यातील प्रत्येक गावातून भीमज्योत परिक्रमा काढण्यात येत असून मुक्काम, भोजनदान व प्रबोधनपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. परिक्रमेच्या माध्यमातून सामाजिक एकोपा, बंधुता आणि समतेचा संदेश दिला जात आहे. प्रत्येक मुक्कामस्थळी व्याख्यानं, समाजजागृती कार्यक्रम व सामूहिक भोजनदानाची सोय करण्यात आली आहे. शिरोळ शहरात या परिक्रमेच्या पार्श्वभूमीवर प्रमुख रस्त्यांवर रांगोळी काढण्यात आली. गावोगावी सजावट, स्वागत व भव्य मिरवणुकीमुळे वातावरण उत्साहमय झालं होतं. परिक्रमेतील प्रत्येक टप्प्यावर हजारो भीमसैनिकांची उपस्थिती जाणवत असून या ऐतिहासिक क्षणानं संपूर्ण तालुका एकवटलाय. अठ्ठावीस सप्टेंबरला जयसिंगपूर शहरात होणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आगमन सोहळा हा शिरोळ तालुक्याच्या इतिहासातील अभूतपूर्व क्षण ठरणार आहे. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, मिलिंद शिंदे, जयपाल कांबळे, रामचंद्र कांबळे, ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे, बाळासाहेब कांबळे, सुरेश कांबळे, आनंद शिंगे, सागर बिरणगे, योगिता कांबळे, सूरज कांबळे, खंडू भोरे, शशिकांत घाटगे, उमेश आवळे, संतोष कांबळे, अमोल शिरोळकर, कुमार कांबळे, जॉन सकटे, संजय शिंदे, जयपाल कांबळे, बी आर कांबळे, सेनापती भोसले, रंगराव कांबळे, उल्हास भोसले, अशोक कांबळे, संतोष आठवले, अविनाश कांबळे, सतीश कांबळे, बाळासो ढाले, अरविंद कांबळे, संभाजी भोसले, विश्वास कांबळे, धम्मपाल ढाले, राजेंद्र प्रधान यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.
हा लढतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा क्रांती चौकामध्ये क्रांती चौकाच्या परिसरामध्ये व्हावा यासाठी हे आंदोलन कायमस्वरूपी चालू होतं. खऱ्या अर्थानं बाराशे एक्कावन्न या सिटी सर्वे नंबर या सिटी सर्वे बाराशे एक्कावन्न एक्कावन्नमध्ये पुतळा आणि म्युझियम व्हावं ही आमची मागणी सातत्याने होती. मात्र या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन आम्ही आज बाराशे पंचावन्न या सिटी सर्वे नंबरला आम्ही ही मान्यता दिलेली आहे.
त्याचबरोबर बाराशे एक्कावन्न या सिटी नंबरचा लढा हा आमचा न्यायालयीन आहे आणि तो न्यायालयीन लढा आम्ही सातत्यानं लढून तीही जागा नगरपालिकेत ओव्हरवेल करून तिथंही आपल्याला U P S C M P S सीचं मार्गदर्शन केंद्र, बाकी विद्यार्थ्यांसाठी सगळ्या लागणाऱ्या सुविधा तिथे उभा करायच्या आहेत. त्यासाठीचा शब्द.
मी खास करून इथे आंबेडकरवादी या सगळ्या संघटनांना आणि सगळ्यांना विनंती करतोय की खास करून नगरपालिकेच्या माध्यमातून असू दे किंवा यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून असू दे, बारा बाराशे एकावन्न हे मागणी आम्ही कोर्टाकडे आम्ही सुद्धा करणार आहोत. त्यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका कोणी बाळगायची गरज नाही. आणि लेखी ॲफिडेविट हायकोर्टात सुद्धा आम्ही देणार आहोत की बाराशे एकावन्न मध्ये ही फक्त आंबेडकर साहेबांसाठीच रिझर्वेशन होईल. ज्यावेळी कोर्ट सोडेल त्यावेळी निश्चितपणे फक्त आणि फक्त आंबेडकर साहेबांच्या जे विचार आहेत की एमपीएससी युपीएससी परीक्षा घेऊन आपले विद्यार्थी युपीएससी याच्या माध्यमातून आपल्या गोरगरीब जनतेला चांगला न्याय मिळून चांगला अभ्यासिका मिळावी त्या दृष्टिकोनातून तिथे प्रयत्न करणारच आहोत. त्यामुळे बाराशे एकावन्नचा लढा कुठेही मागे न पडता त्याच्यासाठी आपण लढणारच आहोत. पण लढत असताना पुतळ्यासाठी किती दिवस वाट बघायचं या दृष्टिकोनातून आपण हा निर्णय घेतला. या निर्णयाशी सर्व तमाम जनता आणि तालुक्यातली सर्वच जनता याच्या पाठिंबा आहे. हे आज निदर्शनास आलं. आज आपण ज्योतीची सुरुवात.